मस्त असा मटणासारखा काळा वाटणाचा जो आपला मटण असतो आगरी पद्धतीतला स्पेशल, त्या पद्धतीचं इथं मुठे तुम्हाला दिसत आहेत. तर ही चव तर अति काय I love you Ovi. तर काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे, म्हणजेच स्मिताच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे, आगरी कुटुंबामध्ये तुमचं स्वागत आहे. आज तर लोकांची सगळ्यांची सकाळ सकाळ चालू होते चहापासून, तर माझं चालू होतं पाण्यापासून. मी चहाच घेत नाही, कॉफी नाही, काहीच नाही, त्यामुळे पाणी पिते आणि मग पुढच्या कामाला लागते. तर मस्त असं इकडे वातावरण झालेलं आहे, पाऊस पडतोय. उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये पाऊस पडतोय हा, त्यामुळे असं वाटतं की जून जुलैचाच महिना चालू आहे. तर ह्या जून जुलैमध्ये आमच्याकडे म्हणजे खेडेगावमध्ये आमच्या आगरी लोकांकडे इथे चिमण्यांची उधवण येते किंवा इथे पेणमध्ये आहोत आम्ही, तर पेणमध्ये मुठे मिळतात, जे खाडीतले नसून आमच्या गोड्यातले म्हणजे असतात ते मुठे असतात, ते मिळतात. तर आज त्याच्याचबद्दल तुम्हाला दाखवायचं आहे ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळ आमचं रुटीन कसं चालू होतं, आगरी कुटुंबातलं जर तुम्हाला रुटीन पाहायचं असेल तर आजचा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत पहा. इकडे सगळं वातावरण खूप छान असलं तरी घरामध्ये बाकी सकाळ सकाळ जे रुटीन असतं ते पाहायला तुम्ही अजिबात विसरू नका. रुटीनपेक्षा मच्छीचं वार आहे, मच्छीच्या वारीमध्ये काय काय होणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये ते पाहायला अजिबात विसरू नका. तर घेऊया पाणी, आपण पिऊया. आता किचनमध्ये आलेली आहे. इथे किचनमध्ये भाकरीचं उकड काढून ठेवली होती. इथे भाकऱ्या आगरी पद्धतीच्या पाण्यावरच्या ज्या असतात त्या सकाळ सकाळ नाश्त्याला असतात. बरंचसं काही वेगळं नाश्ता असा काही नसतो, कारण सकाळी भाकरी ही लागतेच, त्यामुळे इथे भाकरीची उकड काढून घेतलेली आहे. आता भाकरी पाण्यावरची करून घेते. आणि तुमच्याकडे वाटण कसं केलं जातं? तर आमच्या इथे आगरी पद्धतीमध्ये तुम्ही जर वाटण पाहायचं झालं तर हे बघा, इथे असं खोबरे भाजून घेतात. आता आज मच्छीचा वार आहे म्हटल्यानंतर खोबरं वाटणं लागणारच आहे, पण ते पण आगरी पद्धतीचं वाटण. तर त्यासाठी इथे सगळे ज्या खोबऱ्याच्या वाट्या आहेत त्या अशा भाजून घेतलेल्या आहेत. हे वाटण आपल्याला आज बनवून घ्यायचं आहे, त्यामुळे तर आता हे सगळं कापून घेते आणि पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते की काय काय मी करणार आहे आज. हातावरची भाकरी म्हणजेच पाण्यावरची भाकरी आणि मस्त इथं फुगणारी ही भाकरी. तर भाकऱ्या चालू आहेत. तुमच्याकडे पण अशीच भाकरी केली जाते का? ही उकडपिठाची भाकरी म्हणजे पाण्यावरची भाकरी आहे, थापलेली भाकरी नाही आहे. तर आगरी कुटुंबामध्ये जर तुम्ही गेलात किंवा कोळी कुटुंबामध्ये गेलात तर तुम्ही अशा पद्धतीच्या पाण्यावरच्या भाकऱ्या तुम्हाला इथे मिळतील. तर आज आहेत, आता भाकरी झालेली आहे. आज भाकऱ्या थोड्याशा व्हायच्या राहिल्यात, त्या करून घेते. इथं भाकरी करून ठेवलेली आहे आणि ही भाकरी आता बघा मस्त असा फुगा येणार आहे याला, कशी मस्त फुगते पहा आता. बघा मस्त असा फुगा येतोय भाकरीला.
भाताची भाकरी खाल्लेली आहे तर तुम्हाला ती आगरी किंवा कोळी लोकांमध्येच तुम्हाला भाताची भाकरी मिळेल. तर इथं बघा भाताची भाकरी करून घेते. ही भाताची भाकरी आहे. इथे तुम्हाला भात दिसत आहे, राहिलेला भात होता त्याची भाताची भाकरी मस्तपैकी बनवायची, कडक कडक अशी, आणि कुठल्या पण कालवणामध्ये चुरून चुरून खायची. जशी हॉटेलमध्ये दाखवली जाते की भाकरी चुरून चुरून खा, तशा पद्धतीची जर तुम्ही भाताची भाकरी करून चुरून चुरून कुठल्या पण कालवणामध्ये किंवा मच्छीच्या कालवणामध्ये, वाकट्यांच्या कालवणामध्ये चुरून चुरून खाल्लीत किंवा चहामध्ये जरी खाल्लीत ना तरी अतिशय सुंदर लागते. तर अशा पद्धतीने आगरीच किंवा कोळी लोकांकडेच तुम्ही ही भाताची भाकरी मिळेल तुम्हाला म्हणजे. तर ही भाताची भाकरी पण आता करून घेते. इकडे आता भाकऱ्या तर होत आलेल्या आहेत, या साध्या भाकऱ्या म्हणजे आपल्या उकडपिठाच्या भाकऱ्या होत आल्यात. आणि आता त्यातलं थोडंसं अगदी पीठ ठेवलं होतं, त्यातले भात घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता सुका पीठ टाकून मस्तपैकी भाकरी पाण्यावरचीच आहे, ही सुद्धा लाटून नाही किंवा सुक्या पिठावरची करत नाही मी. तर आता ही भाताची भाकरी पण बनवून घेते. ही भाताची भाकरी बनलेली आहे बघा. तर आता पेणमधले मुठे आमच्या इथं बघा, हे मुठे आहेत, ह्या मुठ्यांचा कालवण आज करायचा आहे. लाईट पण गेली वाटतं, लाईट पण गेली. तर मुठे मस्तपैकी आज कालवणाची आहेत बेत. इथं बघा चिमण्यांचा कालवण चालू आहे, जो सप्ताल बोलतात आग्र्यांमध्ये, तो सप्ताल कालवण चाललाय. आणि इथं चिमण्यांचा रस्सा करते आणि आता नंतर मग इथं मुठे करते. आणि तिकडे काव्य आणि ओवी खेळते. सासू सासरे येणार आहेत आज, त्यामुळे थोडंसं जेवणाचं प्रमाण जास्त आहे, ना तर मग थोडं कमी असतं.
सकाळच्या नाश्त्यामध्ये भाकरी आणि चिमणा असा झालेला आहे.
तर आता बाकीच्या ठिकाणी तुम्हाला नाश्ता मिळतो, कांदा पोहे म्हणा किंवा उपमा म्हणा, ते तर चांगलं आहेच, पण काही जण बर्गर खातात, काय खातात, पण आमच्याकडे सकाळी आगरी लोकं म्हटलीत की तुम्हाला भाकरीही खायला मिळणार. सकाळचा नाश्ता चालू आहे. हा बघ ओवी खाते भाकरी आणि इथं चिमण्या
मी खाऊन झालो चिमणाची पेज.
इथं चिमण्याचा रस्सा आणि इथं भाकरी अशी ओवी खाते. तो खाऊन झालेला आहे, आहो खाऊन झालेली आहे. तर अशा प्रकारचा आमचा सकाळचा नाश्ता असतो, म्हणजे सकाळी भाकरी किंवा चपाती, चपाती कमीच असते, भाकरीचं प्रमाण जास्त असतं. तर आता हे मुलंसुद्धा अशाच पद्धतीने त्यांना पण सवय तशीच लावली आहे. बाहेरचं कुठलंही खाणं सकाळी मिळत नाही. तुम्हाला जर हवं असेल तर सकाळी भाकरी, दुपारी भात, संध्याकाळी पण भात असतो किंवा भाकरी असते. हे 3 टाईम जेवल्याशिवाय इतर खाणं मग वेगळं असतं. मग तेव्हा तुम्हाला नाश्ता हवा असेल संध्याकाळचा तर ते सगळं मिळेल, पण दुपारच्या किंवा सकाळच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये कुठल्याही प्रकारची ना पावभाजी ना कुठल्या प्रकारचा नाश्ता, तो जेवण नाही. जेवण म्हणजे जेवण, त्याच्यामध्ये भात हा प्रकार असतो, मच्छीचं कालवण म्हणा, भाजी म्हणा, भाकरी म्हणा, चपाती म्हणा, पण ते जेवण असणारच असणार. तर तुम्हाला अशा पद्धतीचं तुम्हाला आगरी लोकांमध्ये, कोळी लोकांमध्येच पाहायला मिळेल.
मुठ्यांचं कालवण केलंय, त्याला साधारणतः पाऊण तास शिजवायला लागतं, कारण की मुठे चांगले शिजवलेत की चव अप्रतिम येते आणि बनवताना खूप त्याला थोडा त्रास असतो. म्हणजे काय, सर्व काही व्यवस्थित बनवायला लागतं, पीठ बनवायला लागतं, मुठे व्यवस्थित तोडायला लागतात, स्वच्छ धुवून घ्यावे लागतात, आतली जी माती खाली त्यांनी जी असते ती काढून टाकावी लागते. तर इथे पहा मटणासारखं कालवण चालू आहे. जसं आगऱ्यांमध्ये आमच्या किंवा कोळ्यांमध्ये जी काळा मटण असतो त्या पद्धतीचं इथे मुठ्यांचा कालवण मी बनवलेला आहे. 21 मुठे होते, त्या 21 मुठ्यांचा मी इथे कालवण बनवला आहे. केवढा मोठा पातेला ठेवलेला आहे बघा. कालवण मस्त शिजतोय, चांगलं काळं असं वाटण टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जे बऱ्याच गोष्टी टाकलेल्या आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल ह्या मुठ्यांचाच खास करून तर माझ्या आगरी स्मिता किचन ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला मुठ्यांचं कालवण कसं बनवायचं हे तुम्हाला त्यात रेसिपी तुम्हाला मिळून जाईल. तर आता त्याची लिंक तुम्हाला देईन मी. पण आता इथे पहा, इथे मस्तपैकी असं कालवण शिजतोय. ह्याला पाऊण तास तरी साधारणतः स्लो हीटवरती आपल्याला शिजून व्यवस्थित घ्यायचं आहे, कारण त्यात बेसन पीठ असल्यामुळे ते पोटाला बाधायला नकोत, म्हणून आपण हे व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. अगोदर बेसनसुद्धा मी जे काय केलं होतं ते तुम्हाला रेसिपी सर्व त्यामध्ये मिळून जाईल. तर मस्त कालवण शिजतोय आणि आता पुढे काल जेवणासाठी तयारी चालू आहे. मस्त असा मटणासारखा काळा वाटणाचा जो आपला मटण असतो आगरी पद्धतीतलं स्पेशल, त्या पद्धतीचे इथं मुठे तुम्हाला दिसत आहेत. तर ही चव तर अति प्रति एकदम सुंदर, एकदम झक्कास अशी तयार झालेली आहे. तर ही आहे आमची आगरी पद्धत.
एवढे सारे मुठे आहेत माझ्या इथे, मी काढतो एक एक मुठे. हे मुठे घ्या मुठे.
मुठे कसले आहेत? केवढे मुठे आहेत? अरे बापरे, एवढे मुठे तुमच्याकडे आले.
मुठे घ्या मुठे.
आणि मच्छी कोणती आहे? मच्छी चिमणी आहे, पेरीची आहेत काय चिमणी?
चिमणी ही बघ. हा, आणखी चिंबोरा, आणखी तेल, आणखी
मुठे पण आहेत.
हा, मुठे आहे, चिमणी नाही. चिमणा आहे, चिंबोरा आहे.
चिमणा आहे.
हा काय सांगू, चिंबोरा, मच्छी, मच्छी आहे, मच्छी.
तुम्ही आज सर्व पाहिलं की सगळ्या म्हणजे आगरी पद्धतीमध्ये कशा प्रकारे जेवणं केली जातात किंवा सकाळचा जो नाश्ता असतो तो कसा असतो. तर तुम्हाला कसा वाटला? इथं मुलं खेळत आहेत, मुठे मुठे म्हणून खेळत आहेत, चिमणी म्हणून खेळत आहेत. तर आमच्याकडे अशाच पद्धतीने सर्व दिवस असतात. भाजीच्या दिवशी उपवास चांगले असतातच, असं काही नाही आहे. फक्त ज्या दिवशी उपवास म्हणजेच शुक्रवार, रविवार आणि बुधवार या वारी आमच्या घरी मच्छी असते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर अशाच प्रकारे येणारे नवीन नवीन ब्लॉग पाहतच राहा. धन्यवाद हा ब्लॉग पाहिल्याबद्दल. काय I love you Ovi.